ठाकरे बंधूंच्या ट्रॅपमध्ये भाजप नेते अलगद अडकले. आता स्वतःच पुरावे सादर करत दुबार नावं, बोगस मतदार उघड करतायत. आशिष कुरेशी.
कुरैशी किसी से डरता नहीं है और सर झुकाना है तो उस ऊपर वाले के सामने झुकाता है. अगर इन बातों से कुरैशी बनता है तो Ashish Shelar भी आज से कुरैशी है.
जेव्हा आदित्य ठाकरेंनी बोगस मतदार सापडून दिले तेव्हा फडणवीस म्हणाले की आदित्य ठाकरे पप्पू आहे. आता आशिष शेलारांनी मतदान यादीतले घोळ दाखवून फडणवीसच खरे पप्पू आहे हे सिद्ध केलं. भाजपच्या अंगाशी आलं की शेवटचं शस्त्र हिंदू मुस्लीम. निखिल वागळे यांनी भाजपची सगळी अंडी पिल्ली बाहेर काढली. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी 2 दिवसापूर्वी काढलेला सत्याचा मोर्चा किती यशस्वी झाला, कसा लोकांपर्यंत पोचला याचं प्रमाण आज भारतीय जनता पक्षाने दिलं. त्या दिवशी सुद्धा भारतीय जनता पक्षाने एक मूक आंदोलन केलं होतं, मूक निदर्शनं केली होती, ज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुंबईचे अध्यक्ष अमित साटम हे सामील होते. पण या आंदोलनाकडे मीडियानेही फारसं लक्ष दिलं नव्हतं. भाजपच्या 2-4 चमचा पत्रकारांनी बातम्या दिल्या होत्या आणि चव्हाण आणि साटम या दोघांनाही महाराष्ट्रात कुणी गंभीरपणे घेत नाही हे त्या दिवशी सिद्ध झालं होतं. कदाचित त्यामुळेच असेल भारतीय जनता पक्षाचं हे मूक आंदोलन अपयशी ठरल्यामुळे असेल, टोटल फेल गेल्यामुळे असेल, आज भारतीय जनता पक्षाच्या मंत्रिमंडळातले, फडणवीसांच्या मंत्रिमंडळातले एक मंत्री Ashish Shelar यांनी पत्रकार परिषद घेतली. Ashish Shelar प्रामुख्याने असं म्हणाले आणि हे त्यांनी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, महाविकास आघाडी आणि मनसे मतदार याद्यांमध्ये दुबार मतदार आहेत, दुबार मतदार आहेत या तक्रारी करतंय, पण ते फक्त हिंदू आणि दलित आणि बहुजन असेच दुबार मतदार दाखवतायत, मुस्लिम दुबार मतदार दाखवत नाही आहेत. आपल्याला एखादा प्रश्न सुटला नाही किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही की भाजप कायम हिंदू मुसलमान करतं हे आपल्याला माहिती आहे. सत्याचा मोर्चाचा प्रभाव इतका होता की त्याला चोख उत्तर देणं भाजपला जमत नाही, म्हणून आता लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी मतदार याद्यातले दुबार मतदारच हिंदू मुसलमान याच्यामध्ये विभागलेले आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न या Ashish Shelar नामक भाजप नेत्याने केला. या पत्रकार परिषदेनंतर उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली. ही पत्रकार परिषदेमध्ये आशिष शेलारांची खिल्ली उडवली आणि त्यांचेच पाय त्यांच्या गळ्यात घातले.
आजपर्यंत भाजप असं म्हणत होतं, महाराष्ट्रातला भाजप, की मतदार याद्यामध्ये जे दोष विरोधी पक्ष दाखवतायत ते नाहीच आहेत, निवडणूक आयोग नीट काम करतोय, आमचा काही निवडणूक आयोगावर आक्षेप नाहीये. पण आज आशिष शेलारांनी दुबार मतदारांचा मुद्दा मुसलमानांना लागू करून मतदार याद्या निर्दोष नाहीत हे मान्य केलं. याचा अर्थ असा होतो की भाजपचा डाव भाजपवरच उलटलेला आहे. जर भाजपला हे माहीत होतं की मतदार याद्या सदोष आहेत, समजा भाजप फक्त मुसलमानांच्या प्रश्नातून बघत असेल किंवा मुसलमानांच्या चष्म्यातून बघत असेल, त्यांना असं वाटत असेल फक्त मुसलमानच दुबार मतदार आहेत, हिंदू नाहीत, इतर कोणी नाहीत, तर भाजपने हे मान्य करायला हवं की दुबार मतदार आहेत ना, ते मुसलमान असोत की हिंदू असोत. माझं म्हणणं आहे भाजपने स्वतंत्रपणे जावं निवडणूक आयोगाकडे आणि जे कोणी मुसलमान मतदार आहेत, दुबार डुप्लिकेट मतदार, तेही वगळा अशी मागणी करावी. हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन आणखीन कोणी असतील ते सर्व डुप्लिकेट मतदार मतदार यादीतून वगळले गेले पाहिजेत. हे मुख्यतः निवडणूक आयोगाचं काम आहे, ते निवडणूक आयोगाने केलेलं नाही. हे आज भाजपचे नेते आशिष शेलार यांनी मान्य केलं. आशिष शेलार यांनी काय दाखवलं जरा मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो, याचं कारण त्यांच्यावरही अन्याय होऊ नये. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हिंदुत्वापासून दूर जात आहेत आणि मुसलमानांचं लांगुल चालन करतायत असं दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. एक एक मतदारसंघ त्यांनी घेतला, त्याच्यामध्ये कर्जत जामखेड असेल, आणखीन कुठचा इस्लामपूर मतदारसंघ असेल, साकोळे मतदारसंघ असेल, या मतदारसंघात जे विरोधकांचे उमेदवार निवडून आले ते सगळे मुस्लिम दुबार मतदारांच्या जीवावर निवडून आले असा आरोप भाजपने केलेला आहे. जर हा आरोप असेल भाजपचा तर भाजप आजपर्यंत कोर्टात का गेलं नाही? एक मी तुम्हाला सांगतो, भाजपवाले भयंकर लबाड आहेत. आतापर्यंत गेले 10 महिने 11 महिने त्यांनी हे लपवून ठेवलं की महाराष्ट्रातली निवडणूक आपण लबाडीने जिंकलो आहे. सरळ सरळ माझं तर I am convinced, माझं असं ठाम मत झालेलं आहे. पूर्वी मी असं म्हणायचो की महाराष्ट्रामध्ये निवडणुकीत चमत्कार झाला, महायुतीला एवढ्या जागा मिळाल्या, पण हा चमत्कार आहे की घोटाळा आहे हे तपासायला हवं असं मी म्हणायचो. हा घोटाळाच आहे याची मला खात्री झालेली आहे, 100% खात्री झालेली आहे. माझं तर म्हणणं आहे जोपर्यंत या मतदार याद्या ठीक होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात कोणतीही निवडणूक होऊ नये. राज ठाकरे यांची मागणी बरोबर आहे. तुम्ही 5 वर्ष निवडणुका घेतल्या नाहीत ना तुमच्या सोयीसाठी, कशासाठी घेतल्या नाहीत? केवळ भाजपच्या सोयीसाठी घेतल्या नाहीत, कारण आपण या महापालिका नगरपालिका निवडणुका जिंकू याची खात्री भाजपला वाटत नव्हती. विधानसभा निवडणुकीतल्या विजयानंतर ती खात्री वाटायला लागलेली आहे.
मुद्दा असा आहे, आज आशिष शेलारांनी पत्रकार परिषद घेऊन सरळ सरळ भाजपची हार मान्य केली आहे. विरोधी पक्ष बरोबर बोलतायत हेही त्यांनी मान्य केलेलं आहे. भाजपचं परवाचं मूक आंदोलन हे मूढ आंदोलन होतं हेही त्यांनी मान्य केलेलं आहे. आता काय बोलायचं? राज ठाकरेंचा जो मूळ मुद्दा आहे की तुम्ही जिंकला होतात ना, तुम्ही 132 आमदार निवडून आणले तुमचे, तुमच्या सगळ्यांकडे मिळून महायुतीकडे किती आहेत? 237 आमदार आहेत. मग का नाही महाराष्ट्रात सेलिब्रेशन झालं, आतषबाजी झाली? कारण निवडून आलेल्या आमदारांना सुद्धा विश्वास बसत नव्हता की आपण निवडून आलो. हे लक्षात घ्या मित्र, हे लक्षात घ्या. जेव्हा भाजपकडे कोणत्याही प्रश्नाची उत्तर नसतात तेव्हा भाजप हिंदू मुस्लिम मुद्दा उपस्थित करतं. आज त्यांनी तोच तेच केलेला आहे की तुम्ही फक्त हिंदूंना दुबार मतदार दाखवता, मुसलमान दुबार मतदार दाखवत नाही. उद्धव ठाकरेंनी त्यांना सरळ सांगितलं, हिंदू असो, मुसलमान असो, ख्रिश्चन असो, आणखीन कोणी असो, सर्व जे डुप्लिकेट मतदार आहेत ते वगळा, याद्या साफ करा, यामध्ये काही वादच असू शकत नाही. मुद्दा एवढाच आहे की यांना हिंदू मुसलमान वाद निर्माण करायचा आहे. आता यांचा नवा मुद्दा काय आहे ज्याच्याकडे महाराष्ट्राने लक्ष दिलं नाहीये, मी तुम्हाला सांगतो की सगळ्या शाळांमधून वंदे मातरम वाजवा, वाजवा की. माझं म्हणणं आहे, हे वाट काय बघतायत, मुसलमान चिडतील, मुसलमान विरोध करतील. अरे वंदे मातरम वाजवा, राष्ट्रगीत वाजवा, मुद्दा तो नाहीये तुम्ही काय वाजवताय. महाराष्ट्रगीत सुद्धा वाजवा, दिवसातून 4 वेळा वाजवा. मुद्दा आहे महाराष्ट्रातल्या शाळांचा दर्जा, शाळांची पातळी सुधारणार आहे की नाही, हा खरा मुद्दा आहे. वंदे मातरम वाजवावं का, राष्ट्रगीत वाजवावं का, महाराष्ट्रगीत वाजवावं का, असे पोकळ मुद्दे काढून भाजप नवा वाद निर्माण करायचा प्रयत्न करतंय. आणि बघा, हा वंदे मातरमचा मुद्दा कधी काढला? सत्याचा मोर्चा ठरला त्या दरम्यानच हा मुद्दा काढला, पण मीडियाने त्याला फारशी भीक घातली नाही. आता भाजपचे चमचे घालतील कदाचित, कारण मी आज एक व्हिडिओ बघितला, एक स्वतःला जो वारकरी म्हणतो आणि मुळात तो तशा प्रकारचा वारकरी नाही तर वारकरीच आहे, <laughs> तर अशा माणसाचा व्हिडिओ बघितला वंदे मातरम विषयी. मुद्दा असा आहे, माझा मुद्दा काय लक्षात घ्या, भाजपकडे प्रशासनाचेही मुद्दे उरलेले नाहीयेत आणि 30 जून 2026 ला devendra fadnavis यांची परीक्षा होणार आहे. कर्जमुक्ती केली नाही तर महाराष्ट्रातला सगळा शेतकरी त्या दिवशी उठाव करणार, याविषयी माझ्या मनात किंचितही शंका नाहीये. तेव्हा या सगळ्या प्रश्नांकडे दुर्लक्ष व्हावं, लोकांनी भलताच विचार करावा, यासाठी हिंदू मुस्लिम वाद आहे.